शासकीय रुग्णालय सांगली म्हणजे सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी आम्ही या हॉस्पिटलमध्ये चोरी झाली 2 महिन्याखाली, तर त्या चोरीचा छडा लागत नव्हता म्हणून दिनांक 6/1/2024 रोजी या ठिकाणी अधिष्ठाता सिव्हिल हॉस्पिटल यांना एक निवेदन दिलं होतं आम्ही की कॉपर पाईप चोरी झाल्याबद्दल काय झालं म्हणून. तर आज आम्ही या ठिकाणी सरांना परत येऊन विचारलं तर गेल्या 15 दिवसाखाली तुम्हाला आम्हाला पत्र दिलं होतं, तर त्याचा काय पाठपुरावा केला, तर त्यांनी आम्हाला आज एक महाराष्ट्र शासनाचं म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलचं एक पत्र दिलं आहे. त्याने या पत्रामध्ये त्यांनी असं सांगितले की पोलीस स्टेशनला ह्याचे चोर कळाले आहेत, त्यांना अटक पण झाली, परंतु त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला नाही. जोपर्यंत अटक झाली ठीक आहे, पण गुन्हा का दाखल केला नाही असा आमचा एक सवाल आहे. कारण जो चोरी असते त्या चोरीचा छडा लागल्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे चोरीचा, त्याची रीतसर FIR करून ते सर्व वर्तमानपत्रात यायला पाहिजे, ते आत्तापर्यंत का आलं नाही असा आमचा आज सवाल आहे. तर त्यांनी आज आम्हाला दिलेल्या पत्राच्या अनुषंगानं आम्ही सांगलीचे जिल्हाधिकारी व SP साहेब पोलीस अधीक्षक यांना आम्ही आज पत्र देतोय की ह्या चोरीचा छडा लागलेला आहे, परंतु त्या चोर आहे त्या चोराचा नावं निष्पन्न झाली नाहीत, त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला नाही. तर आमची या पुढचा लढा असणार आहे की त्यांची नावं घोषित करा, त्यांच्यावरती झालेला गुन्हा दाखल करा आणि जी काय पाईप चोरी झाली आहे त्याची रिकव्हरी करा, असं या ठिकाणी आम्ही आज अधिष्ठाना सांगितलेलं आहे. धन्यवाद.
जे सत्य आहे ते सांगतो तुम्हाला मी.
हो
हे बघा, मी 4-5 महिने झाले आलो, माझ्याच राऊंडला ते कळलं की बाबा अशी अशी चोरी झालेली आहे, 2-3 वर्षापासून असं व्हायला लागलं आहे.
हो हां बरं
इमिजिएटली FIR केलं त्याच दिवशी. FIR झाल्यानंतर पोलिसांनी पण प्रॉम्प्टली त्याच्यावरती ॲक्शन घेतली आहे आणि एक दोघा तिघांना अटक पण झाली, दोघांना अटक झाली.
घेतले. अटक झाली आहे, त्यांना त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे का?
येस येस येस. गुन्हा दाखल कसं आहे, त्यांना ताब्यात घेतलं होतं.
बरं, कोण आहे?
आलं का लक्षात? आता ते एक्झॅक्ट नावं वगैरे त्यांची आपल्याकडे यायला लागतील ऑफिशियली तरी.
नाही, पण तरी कसं आहे, परफेक्ट पाहिजे आम्हाला.
आपल्यातले नाही, आपल्यातले नाही. हे जे कर्मचारी काम करतायत ना, बाहेरचे जे एजन्सीला दिलेले काम कर्मचारी ना, त्यांचे कर्मचारी.
हां हां बरं
आमचे इथं परमनंट कर्मचारी कोण नाही.
पोलिसांकडनं माहिती मिळेल.
बरं.
आलं लक्षात?
ते कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये कोणाचे नाव आहेत, काय नाव आहेत, ती पण तुम्ही म्हणजे देताना आता जर सापडले असेल तर त्यांचं नावं तुम्हाला कळायला पाहिजेत ना.
सापडले सापडले.
हा, मग ते नावं पण आम्हाला द्या.
नावं वगैरे कसं आहे की आता ते आपल्याकडे काम सध्या करतायत नाही करतायत, पूर्वीचे आहेत काय आहे, त्याचं डिटेल माझ्याकडे आलं नाही, खरं सांगतो नाही.
हां.
हां, आणि अर्धवट माहिती देणं हे पण चुकीचं आहे. आलं लक्षात? त्यामुळं मला वाटतं की तुम्ही याची माहिती डिटेल जर पाहिजे असेल तर तुम्ही पोलिसांच्याकडनं.